पुण्यात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून सावित्रीबाई फुले युनिव्हर्सिटीवर धडक मोर्चाचे आयोजन मनसेचे युवा नेते अमित ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली आणि रश्मी ठाकरे यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आले. हा मोर्चा पुण्यातल्या JW चौकातून सुरू होऊन सावित्रीबाई फुले युनिव्हर्सिटी असा होता. यावेळी माजी आमदार बाळा नांदगावकर, मनसे पुणे शहर अध्यक्ष साईनाथ बाबर, गजानन काळे व प्रमुख पदाधिकारी यांच्या समवेत हजारो मनसैनिक या मोर्चात विविध मागण्यांसाठी सहभागी झाले होते. याच बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी शिवम देवकर यांनी, पाहुयात.
जसं की आपण आता पाहू शकतो, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे काही कार्यकर्ते इथं युनिव्हर्सिटी चौकाच्या अलीकडे एकत्रित व्हायला सुरू झालेले आहेत आणि यांच्या हातात झेंडे आहेत, सोबतच त्यांनी वाजंत्रे देखील आणलेले आहेत आणि ते धडक मोर्चा घेऊन थेट सावित्रीबाई फुले युनिव्हर्सिटीवरती आपल्या मागण्यांसाठी जाणार आहेत असं आपल्याला कळून येते. दादा, काय सांगाल, आपण मोर्चा घेऊन निघालेला आहात, काय भावना आहे?
सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या आदेशाने आणि सन्माननीय अमितसाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली, त्यांच्या मार्गदर्शनाखाली विद्यार्थ्यांचे प्रश्न आज बरेचसे गंभीर प्रश्न आहेत, सगळे ते विद्यापीठाच्या अंतर्गत येणारे प्रश्न आहेत. तर आज विद्यापीठाला आम्ही हा बऱ्यापैकी शांततेच्या मार्गाने मोर्चा काढला आहे, कारण परीक्षेचा दिवस आहेत, त्यामुळे कोणाला याचा त्रास होणार नाही याची आम्ही दक्षता घेतलेली आहे. विद्यापीठात जाऊन आम्ही आज आमच्या ज्या काही मागण्या आहेत त्या त्यांच्यासमोर, कुलगुरूंसमोर ठेवणार आहोत. त्या मागण्यांवरती त्यांनी विचार करून त्या लवकरात लवकर मान्य करून त्याच्यावरती निर्णय घ्यावा. तसं नाही झालं तर पुढच्या येणाऱ्या काळात तीव्र आंदोलन निश्चितच छेडलं जाईल.
म्हणजे मनसे स्टाईल आंदोलन पुन्हा एकदा पुणेकरांना बघायला मिळू शकतं का?
गरज पडली तर निश्चितच ते बघावं लागेल, पण त्याची गरज पडणार नाही. कुलगुरू या गोष्टीकडे संवेदनशीलपणे बघतील आणि निश्चितच त्याच्यावरती लवकर लवकर चांगला निर्णय घेतील.
एकूणच आपण बघितलं तर मग सगळ्याच विद्यार्थी संघटना ज्या आहेत त्या आपल्याला युनिव्हर्सिटीमध्ये आक्रमक होताना पाहायला मिळत आहेत. सोबतच आत्तामध्ये जे ललित कला क्रीडामध्ये जे प्रकरण घडलं त्यामध्ये पण दोन संघटना प्रामुख्याने आपल्याला आक्रमक झालेल्या पाहायला मिळतात. त्या सर्व गोष्टींवरती आपण काय मत व्यक्त कराल?
ललित कला केंद्र हे कलेच्या पद्धतीने वेगवेगळ्या पद्धतीने ती मांडू शकता, पण ही मांडत असताना तुम्हाला या गोष्टीची नक्कीच तुम्ही कुठेतरी काळजी घेतली पाहिजे की कुठल्या धर्माचं कुठल्याही पद्धतीने तुम्ही कोणाला दुखवत नाही आहात किंवा कोणाचा अपमान करत नाही. हिंदू धर्माच्या देवदेवतांवरती जेव्हा तुम्ही एखादी कला सादर करताय तेव्हा ही काळजी तुम्ही तेव्हाही घेतली पाहिजे की दरवेळेस तुम्ही हिंदूंची चेष्टा करणार आहात आणि जर का बाकीची संघटना जर का शांत बसतील तर असं होणार नाही. तुम्हाला त्याच्याबद्दल प्रतिउत्तर मग आमच्यासारख्या संघटनांकडून, पक्षाकडून, इतर संघटनांकडून निश्चितच आक्रमकपणे त्याचं तुम्हाला उत्तर मिळेल.
आणि सोबतच आपण बघितलं तर मग वेगवेगळ्या मागण्या आहेत. आत्ता पण जसे की आपली मागणी आहे की हॉस्टेल एक चांगलं निवासी हॉस्टेल जे आहे ते लवकरात लवकर उभं करण्यात यावं व त्याच्यासोबतच विद्यार्थ्यांना जे फूड मिळतं ते देखील त्या तेवढ्या क्वालिटीचं नसतं असं देखील म्हणण्यात आलेलं आहे. त्यावरती आपण काय सांगाल? आपण ह्याच्याबाबत काय पाठपुरावा किंवा काय आढावा घेतला आहे?
पुणे विद्यापीठ ह्याच्या अंतर्गत फक्त पुणे शहर येत नाही, पुणे विद्यापीठाच्या अंतर्गत खूप मोठा भाग येतो. त्यात पुणे शहर, ग्रामीण, इतर महाराष्ट्रातले बरेचसे कॉलेजेस त्याच्या अंतर्गत आहेत आणि अख्ख्या महाराष्ट्रातून नाही तर इतर देशातूनही इथं तुम्ही आज बघितलं असेल तर तिथं फॉरेन स्टुडंट्सचंही एक वेगळं आहे सेगमेंट. तिथं हे स्टुडंट जेव्हा राहायला येतात तर त्यांच्यासाठी चांगली राहण्याची सोय झाली पाहिजे. आणि मागे सगळ्या वर्तमानपत्रांमधनंही या बातम्या आल्या होत्या की जेवणामध्ये कुठे जर का होत असतील आणि तुम्ही जर का विद्यार्थ्यांच्या जीवाशी खेळणार असाल तर ते.
तर मग जसं की आपण पाहू शकतो, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जे सर्व कार्यकर्ते आहेत ते आक्रमक झालेले पाहायला मिळतात आणि त्यांनी मनसे स्टाईल आंदोलनाचा इशारा देखील दिलेला आहे. पुण्यातून मी शिवम देवकर, आपला आवाज न्यूज नेटवर्क.